देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम सोलार सारखी महत्त्वपूर्ण योजना जाहीर केली. येणाऱ्या काळात विजेच्या समस्या जटिल होणार आहेत. विजेची मागणी बघता सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदा जिल्हा परिषदच्या अकरा शाळांना off grid roof top solar ही योजना राबवली जाणार आहे, अशी माहिती भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी दिली. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी या संकल्पनेचा शुभारंभ केला.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की सोलार ह्या विषयामध्ये देशाचं जे आपलं नेतृत्व आहे, सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांनी पी एम सोलारसारखी एक चांगली योजना जाहीर केली आणि आमचे नेते मार्गदर्शक सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे सुद्धा अपारंपरिक ऊर्जा स्रोत याबद्दल सातत्याने एक वेगळ्या विजनमधनं ते विषय मांडत असतात. येणाऱ्या काळात वीज हे विजेने काय होतं ते हे आपण मागच्या सात दिवसात अनुभवलेलं आहे. अनेक शाळा ह्या अंधारात राहिल्या, ह्यासारखे अनेक विषय झाले, गैरसोय होत होती, कित्येक ठिकाणी पेशंट्सची गैरसोय होत होती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विजेचं होणारी मागणी आणि विजेचं होणारं प्रोडक्शन ह्या अनुषंगाने सोलारच्या बाबतीत एक ब्रॉड भूमिका ही देशस्तरावरती सन्माननीय पंतप्रधानांनी घेतली आणि त्याच भूमिकेतून राज्यात असू दे किंवा या संपूर्ण आपल्या जिल्ह्यात असू दे, माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा एक विजनरी अशी भूमिका या बाबतीत मांडली आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्या जिल्हा परिषदेच्या आपल्या दहा शाळा, अकरा शाळा, सावंतवाडी तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या अकरा शाळा ह्या ऑफ ग्रीड रूफटॉप सिस्टममध्ये घेत आहोत. ह्या ज्या शाळा असतील ऑफ ग्रीड रूफटॉप सिस्टम म्हणजे थोडक्यात जर सांगायचं असेल तर शाळांच्या वर्गखोल्या ह्या ऑफ ग्रीड सिस्टमने सोलार ऊर्जेशी जोडलेल्या असतील, ज्यातून कधी समजा लाईट गेली तर त्या सौर ऊर्जेच्या सिस्टमवरती त्या शाळा चालू शकतात. आणि जिल्ह्यातला एक माझ्या मते हा पहिलाच प्रयोग असेल, पहिल्यांदा हे अशा पद्धतीने होत आहे आणि एक यातून पुढे जाऊन वेगळ्या पद्धतीने शासन ह्याच्यामध्ये काम करू शकतं, पण त्याआधी एक कार्यकर्ता म्हणून हे आपण हा विषय स्वतः करावा अशा अनुषंगाने हा आम्ही विषय घेतो आहे. सावंतवाडी तालुक्यातल्या अकरा शाळांची, जिल्हा परिषदेच्या शाळांची ह्यासाठी आम्ही निवड केली आहे.
ह्याच्यामध्ये ह्या जर योजनेला जर आपण म्हटलं तर ह्याला म्हणतात off grid rooftop solar system. Off grid rooftop solar system. ह्यातून शाळांची सोलार बेस्ड एनर्जी त्यांना वापरता येईलच, म्हणजे वीज म्हणून रूफटॉपवरती जे सोलरने वीज तयार होईल ती त्यांना वापरता येईलच, पण त्याशिवाय शाळांचे जी विजेचे बिलं आहेत ना हीही यामुळे कमी होतील, त्यामध्ये फरक येईल. ह्याच्यामध्ये सोलर पॅनल्स असतील, इन्व्हर्टर सिस्टम असेल आणि त्याचे बॅटरी पॅकेज असतील आणि सोलर मोड आणि सोलर ग्रीड अशा वेगवेगळ्या मोडवरती ही यंत्रणा काम करेल. एक स्टार्टअप म्हणून सावंतवाडी तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या अकरा शाळांमध्ये हा प्रकल्प राबवला जाईल. या प्रकल्पाचं का ह्या प्रकल्पाच्या अंतर्गत ज्या शाळा निवडल्या जातील त्याचं लवकरात लवकर काम सुरू होईल आणि लवकरच आमचे नेते सन्माननीय पालकमंत्री महोदय ह्यांच्या ह्यांच्या हाते ह्यांच्या हस्ते हे नवीन एक युनिक असा त्याचं उद्घाटन करता येतील किंवा लोकार्पण करता येईल. या सावंतवाडी तालुक्यातल्या शाळा अस शाळा असणार, या सगळ्या जिल्हा परिषदेच्या शाळा असतील आणि आम्ही शक्यतो म्हणजे ज्या शाळांच्या पटसंख्या जास्त आहेत अशा शाळांना प्राधान्य देऊ, पण ह्या संपूर्णपणे ह्याने शाळांचा जो इलेक्ट्रिसि इलेक्ट्रिसिटीचा जो वीज बिलाचा जो खर्च आहे तो कमी होईल आणि ज्या समजा कधी लाईट जरी गेली तरी सोलारमुळे त्यांना तो बॅकअप प्लॅन मिळेल.
जिल्हा परिषदेच्या आहेत का सगळ्या?
हे पहिल्यांदा होतं आहे, त्यामुळे प्रायोगिक तत्वावरती आम्ही हे स्टार्ट करतोय. सावंतवाडी तालुक्यातल्या अकरा शाळांमध्ये हा विषय आम्ही स्टार्ट करतोय.
निवडल्या शाळा की निवडायच्या?
हे सगळं खाजगी आम्ही म्हणजे मी स्वतः हा खाजगीच्या पद्धतीने आम्ही हा राबवतोय. एक युनिक प्रकल्प असेल, युनिक पायंडा असेल, जिल्ह्यातला पहिला प्रकल्प असेल. नाही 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 हा हा विषय हा युनिक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. रूफटॉप सोलर जर आपण प्रधानमंत्रींनी मागच्या मार्चमध्ये मार्चच्या आधी ही एक वेगळी योजना राबवलेली होती आणि त्या संदर्भात एक मोठं काम चव्हाण साहेबांच्या माध्यमातनं तिथे डोंबिवलीमध्येही करण्यात आलं. एक त्याच पद्धतीचा एक छोटा प्रयत्न एक छोटा कार्यकर्ता म्हणून करावा या पद्धतीचा यामागचा मानस आहे. त्याचा कुठचाही अधिभार शासनावरती नसेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.